नमस्कार मित्रांनो, आता वृक्षारोपण करून सनी जवळपास वीस ते पंचवीस दिवस पूर्ण झाले. हे बघा, अशी पालवी आता ह्या वृक्षांना फुटू लागलेली आहे. काही काही वृक्ष असे वाटते की कोमजून गेले, परंतु छोटे छोटे अंकुर तेही देखील काढू लागले. आता डिसेंबर महिना जवळपास अर्धा आला आणि आपल्याला हे संपूर्ण वृक्ष जगवण्याच जगण्या जगवण्याचा आटोकाट प्रयत्न करावा लागणार आहे. आत्ताच हे बघा, हे खाली तुम्हाला वल्ल दिसतच असेल, ठिबकने आत्ताच मी संपूर्ण वृक्षाला पाणी सोडलेलं आहे. खूप सुंदर अशी पालवी प्रत्येक वृक्षांना काढलेली आहे. हे बघा, पाणी चालूच आहे अजून.